नमस्कार, मी श्वेता पवार, SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
लोकसभा निवडणुकीत मायबाप जनतेने प्रचंड बहुमताने विजय केल्याबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी व त्यांच्या अडचणी जाणून घेऊन सोडविण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून आज रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद, बसवनगर, मंद्रूप या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितीताई शिंदे यांनी आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिक शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या. आपल्या अनेक समस्या तत्काळ मार्गी लागल्याने व प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत आहेत. या दौऱ्यात सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, अशोक देवकते, अनिता कोरे, विद्युलता कोरे, सतीश देवकते, अनंत म्हेत्रे, राहुल देवकते, मल्लीनाथ राठोड, संकेत चव्हाण, सुरेश पाटील, नजीर आवटे, जगन्नाथ म्हेत्रे, चंद्रकांत देशमुख, वागेश म्हेत्रे, शरणप्पा वाघमोडे, किसन पवार, अमोल गुंडके, अविराज पवार, प्रमोद शिंदे, बाळू देशमुख, नामदेव बंडगर, संगप्पा पाटील, शिवपुत्र खांडेकर, अप्पू बंडगर, सिद्धाराम बिराजदार, श्रीशैल रणखांबे, किरण बिदरकोटे, अमृता चव्हाण यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.